नमस्कार दीपकोर आपल्याला कल्पना आहे की आपण वर्ष हाताहतोय मार्ग काढायचा प्रयत्न करतोय आणि कायदेशीर दृष्ट्या योग्य त्यात घेतली आहे पण त्यातल्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला दूर कराव्या लागतील तर ते कसं आहे की तुम्ही एकदा मला असं वाटतं या तुमच्याही काय आयडिया आहेत ते समजून घेऊ काय अडचणी आहेत त्याही आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढायचा प्रयत्न करू आपल्याला मार्गच काढायचा आहे आपल्याला काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे पहिल्या दिवशी पासून मी एक खंबीर भूमिका घेतली आहे पण त्यात वेळोवेळी अडचणी येत गेल्या आहेत तर तुमचाही अभ्यास आहे तुमच्या अभ्यासाच्या अनुरूप किंवा तुमच्या सोबतचे जे काही जास्त अभ्यास असेल अशा लोकांना सोबत बसू आवश्यकता असेल तर ऍडव्होकेट जनरलला बोलवून घेऊ एडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातला मार्ग काढायचा प्रयत्न करू पण तर तुम्ही जरूर या कारण काय बघा म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं लो, लोकां हा मुद्दा तुम्ही अरेवर आणला लोकांनी देखील लो, त्याला एक चांगलं समर्थन दिलं पण शेवटी मार्ग तर बैठकीतनं आणि चर्चेतन देखील कि नाही तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं आम्ही नीट दखल घेतली याची आणि आपण चर्चा करूया मार्ग काढायचा प्रयत्न करू एक विनंती आहे वेळ आहे ना दोन मिनट आपल्याला मी मागच्या वर्षी पंढरपूरला याच मुद्द्या सतीश बघावी उपोषणाला बसलो Uh, त्यावेळेस uh, मान्य एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते oh. आणि त्यावेळेस अर्जुन गोकर आम्हाला अधिकारांना बोलणारे बरोबर आता त्यावेळेस तसंच झालं आता आम्हालाही माहिती की आता म्हणलं आता त्यान तुम्ही असं होत नाही मग त्यावेळेसही पहिल्यांदा शंभूराज देसाई साहेब आणि चंद्रकांत रादा पाटील आले होते पडळकर साहेब असतील प्रकाश मी त्यांना तुम्ही असं बोलले आणि उपोषण फायदा अगोदर कितीतरी आंदोलन झाले शब्द दिले गेले गोंदे साहेबांनी त्यांच्या एक पत्र दिलं की आमच्या मागण्या ही मागणी किती पंधरा दिवसात होईल त्याच्या अर्थ करून आम्हाला एक महिना लागेल ते पत्र आले आता एक वर्ष कम्प्लीट झालं पंचवीस सप्टेंबरला मी माझं म्हणणं काय बघा कोणी काही म्हणजे मी लिहून दिलं त्यांनी लिहून दिलं तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही ना बरोबर त्यातनं यातन मार्ग निघू शकत नाही बघा हे जर सोपं असतं तर आतापर्यंत होऊन गेलं असतं पण तुम्हाला माहिती लोकांनी केसेस केल्या कोर्टात केसेस झाल्या आपण भूमिका मांडली आपण त्याच्यामध्ये आपली बाजू घेतली परत त्यात काही कोर्टानी अडचणी निर्माण केल्या जुना एक अहवाल मागच्या सरकारने काय पाठवला तोही तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे काय अडचणी झाल्या तर आपल्याला बसून त्यातनं नीट स्ट्रॅटेजीनेच मार्ग काढावा लागेल स्थापन केली होती नागपूरला त्या मार्गातून आंदोलन नाही पाहिजे त्यातला होतो रस्ता आढळणार तर हा विषय वेगळा आहे आता मी याच्यात दुसऱ्या बोलतो आता साहेबांना सांगितलं की जे साडे तीन टक्के आम्हाला सेपरेटी एमपीसी म्हणून आहे आदिवासी आपल्याला विरोध करतात ते स्ट्रॉंग हा विषय झाला त्याच्या चर्चा केलेली पाहिजे आम्ही काही तुम्हाला बोलतात आणत नाही तुमचं प्रेम धनगरांविषयी धनगरांचं तुमचं प्रेम दोन हजार पासून चौदा पासून आपण पाहता ग्रामपंचायत पासून लोक सगळे धनगर आपल्याला भर भरून देतात आता आमची साडेतीन टक्के आहे तो विषय सोडून द्या कोर्टाचा विषय कटकटीचा विषय लोक कोर्टात जातात आदिवासी आडवतात भांडणी करतात साडेतीन टक्के हे जर आपण सी तर आता एस टी सी सुप्रीम कोर्टानं पण त्याला मान्यता दिली की तुम्ही उपवर्ती करू शकता तर हे जर एस टी सी मूळ आदिवासी सात टक्के त्यांचं तसंच सेवा आम्हाला त्यांचा आदिपास नको नाही जायचं आम्हाला आमच्या हक्काचा असून आम्ही हक्क सोडतो आज रोजी इथं ते ये करा नाही प्रॉब्लेम तिथे तुम्हाला सांगतो काय येतोय आपण मागच्या आपण जे करणार होतो हेच करणार होतो पण त्यातला प्रश्न एवढाच निर्माण होतो की हे एस टीचं आरक्षण तुम्हाला माहितीये की के केंद्र सरकार राष्ट्रपतीच्या मान्यतेने देतं त्याकरता राज्य सरकारला अहवाल पाठवावा लागतो बरोबर तर तो जो आव्हान पहिला मागच्या सरकारने एसटीत बसत नाही असा पाठवला म्हणून आपण तीच तयार केलं आणि मग तीस मध्ये त्यांनी अर्धा आपल्या बदून दिले तर आपल्या विरोधात दिलं त्याच्यामध्ये ती अडचण झाली तर आताही म्हणजे हे राज्य सरकार जसं समजा एक मराठा आरक्षण आहे तर राज्य सरकार कायदा करू शकतो तसं याचा राज्य सरकार कायदा नाही करू शकत याच्यामध्ये त्याची एक सुप्रीम कोर्टाने एक प्रिस्क्राईब केलेली यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये या म्हणजे तीस सारख्या किंवा टीआयएसएस आपल्या त्या टीआरटीआय सारख्या एक पाच सात संस्था त्या संस्थांनी अभ्यास करून त्यांनी रिकमेंड केलेला एक रिपोर्ट लागतो जो रिपोर्ट राज्याला पाठवावा लागतो तो, तो केंद्रातलं जे आपलं जनजाती आयोग आहे ते जनजाती आयोग त्याच्यावर रिपोर्ट देत त्या रिपोर्टच्या आधारावर मग केंद्र सरकार हे वर्गीकरण करत म्हणजे आपल्याला एनटी आपल्याला करता येत पण एस टी आपल्याला करता येत नाही त्याचे अधिकार आपल्याला नाही म्हणून तुम्ही म्हटलं की या गोष्टी जर आपण बसलो तर मग त्यातनं कसं मार्ग करायचं त्यातल्या काय अडचणी आहे त्यातनं मार्ग करू ना आपण त्यातच माहिती केंद्र सरकार दोन हजार चौदा पासून आपलं जेव्हा इच्छा शक्ती तर सगळं होत म्हणजे मला आता म्हणजे परत काय होत ऐका ना ऐका केंद्र सरकार ते हाती नाही तुम्ही एक लक्षात घ्या सुप्रीम कोर्टाने जी प्रोसेस प्रिस्क्राईब केली आहे म्हणून आपण कोर्टाचा आपण विषय काय केला आपण कोर्टाचा विषय करताच केला की सुप्रीम कोर्टाने जे प्रिस्क्राईब केलं आहे त्यानुसार ते बसवलं पाहिजे म्हणून कोर्टात गेलो आपण ती भूमिका मांडली पण तुम्हाला ते शेवटच्या क्षणी आपल्या दोन संघटना दोघांचा त्या विवादामध्ये त्यांनी थोडासा प्रॉब्लेम तयार केला आणि आपल्या बाजूनी असलेलं थोडं इकडे तिकडे झालं पण काही हरकत नाही अजूनही ते आपल्या हातून नाही गेलेलं म्हणून मी काय म्हणतो तुम्ही एकदा जर बसलात आणि असं आहे की कदाचित मी राजकीय माणूस आहे मी चुकीचं सांगेन पण म्हणून तुम्ही जो म्हणाल तर त्या प्रकारचा वकील आपण बसू आपण एजी बसू प्रोसेस प्रोसेस नौ। नौ। प्रोसेस ही प्रोसेस समजून घ्या मग या प्रोसेसमध्ये जी राज्य सरकारला भूमिका घेतलं राज्य सरकार मागे हटणार नाही पण ती सगळी प्रोसेस केल्याशिवाय हे होऊ शकत नाही म्हणजे मला कोणीही मोठ्या वकिलांनी पटवून द्यावं की बिना प्रोसेस येऊ शकते तर मी करायला तयार आहे पण ते नाही होऊ शकत कारण हे संवैधानिक आरक्षण आहे आपण जे मराठा आरक्षण वगैरे देतोय संवैधानिक नाही हे स्टॅट्युटरी आहे हे संवैधानिक आहे एसटी आणि एसटी हे संवैधानिक आरक्षण आहे त्यामुळे त्याची एक प्रोसेस वेगळी आहे तुम्ही जरा एस टी ए बी म्हणा सी म्हणा काही केलं तरी प्रोसेस तीच आहे प्रोसेस वेगळी नाही आहे बरोबर माझी तुम्हाला विनंती तुम्ही जरा आमच्या सोबत बसा आपण बसून यासमोर कसा मारण मारायचा कळू आणि तुम्हाला एक माहिती आहे की आम्ही म्हणजे आमची भूमिका पहिल्या दिवशीपासून आहे आपल्या बाजूची आम्ही कुठे आणि आता तर तुम्ही इतकी चांगली भूमिका घेतली की तुम्हाला एसटीच जे काही आत्ताचं आहे त्याच्यामध्ये घुसायचंच नाहीये त्याच्यामुळे तुम्ही फार चांगली भूमिका मांडलेली आहे त्यामुळे त्याच्यातला मार्ग आपण काढू शकतो तर हे कसं आहे हे तुम्ही तिकडे बसले फोनवर आपण बोलतोय याने होणार नाही आपल्याला बैठकीत समोरासमोर बसून काही अडचणी अजून आहेत त्या अडचणी कशा दूर करायचे याचा प्रयत्न करावा लागेल आणि तो मार्ग काढावा लागेल चालेल सांगितलं आता आपण जर समजा आता निवातंत्रा तुम्हाला नाही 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 ते तुम्हाला फायदा होत नाही कारण मराठा समाजाला समाजालाही आता जे आपण लागू केलं हैदराबाद गॅजेट ते करता लागू केलेलं नाहीये ते जाती करता लागू केलं आहे ते करता लागू नाहीये ते फक्त जाती करता म्हणजे कोणाची एंट्री जर कोणती असेल तर कुणबी समाजाला जे आरक्षण इथे ते आरक्षण बीच आहे आता आपली एंट्री जर त्या धनगर मिळाली तरी आपल्या धनगर समाजाचं आरक्षण हे एन्टी आहे ते एसटी नाही आहे त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करून त्याचा फायदा होत नाही नाही मला माहितीला जे धानगर आहे ते कोण आहे ना आपण की ते हेच आहे पण कोर्ट असून कोर्टात ते झालं नाही तुम्हाला माहितीये शेवटी काय भानगड झाली म्हणून आता आपण त्याच्यात सुप्रीम कोर्टात घेतोय की बाबा हेच आहे ते धनगर म्हणजे हेच धनगर्याची भूमिका घेतली आहे विलंब की ज्या गोष्टी कायद्याच्या आहेत त्या कायद्यात सुटले की नाही त्या कायद्याच्या बाहेर जाऊन तर करता येणार नाही म्हणून तर मी म्हटलं तुम्ही एकदम चांगली भूमिका घेतली आहे की आदिवासींच्या आयुष्यात तुम्हाला कुठे वाटेतरी व्हायचं नाही तुम्हाला तुमचं तुमचं स्वतंत्र कायदे आहे त्यामुळे आता आदिवासी समाजाचाही आपण त्यांच्याशी चर्चा करू शकतो त्यांनाही सांगू शकतो की तुमच्या याच्यात फिरायचं नाही आहे त्यामुळे तुम्ही विरोध करू नका आणि आपण कायद्यात ते कसं बसवायचं या संदर्भातला प्रयत्न करूया आम्हालाही आम्ही प्रामाणिकपणे सांगतो मी तुमचं शिवडीचं भाषण फार म्हणजे काळजीपूर्वक ऐकलं मी तसं ऐकत असतो की मी तिथं म्हटले की तुम्ही मागत्र आम्ही देत राहतो आमची देण्याची भूमिका आहे तर तुम्ही द्याल ही खरोखर प्रामाणिकपणे अजूनही म्हणजे मी काय तुमचा तुमच्या समस्याने तुम्ही बघा ना म्हणून जोपर्यंत ते कायदेशीर होत नाही तोपर्यंत आपण आदिवासी ज्या योजना लागू केल्या त्या संदर्भात पैसे पण आपण दिले त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या त्या योजनांचा फार गोदाय मी आपल्या समोर आले तुम्ही ते बोलेल ते फायदा ते दहा मल योजना मी आता जे मान्य दिली असे मला लोक सर्व येत होते आमचे भाऊ याच्या एकच मागणी घटलंच आहे कतारा गाड्या घोड्याला पाहिजे आम्हाला बाकी त्याचं बरोबर आहे जोपर्यंत अमृत मिळत नाही तोपर्यंतची अरेंजमेंट आहे अमृत मिळवायचं आहे आता याच्यात एक पर्याय म्हणजे आता आपल्या शिक्षा झाले सगळे मंडळी आपला प्रेम आमच्याविषयी आमच्या मनात आपल्या विषय हे प्रामाणिकपणे कबूल करतो मी हे बोलताना सुद्धा जनतेत बोलताना सुद्धा म्हणतो दिलं तर तेव्हा बोलतील परत गॅरंटी आम्ही काय करणार नाही तुम्हाला सांगतो तुम्ही नाही दिलं मी आपलं गावबाब घेणार लोकांना तुमच्या नावाना शिवाय देणार म्हणणार हे आपल्या दिलं म्हणलं यांना मतदान करू नका आम्ही काँग्रेसला मतदान करणार राष्ट्रवादीला करणार सेनेला ते एक देतील गॅरंटी त्याच्यामुळे आता मी प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्ही आमचे विषय हे मला तुम्ही सगळे लिखित द्या तुमच्या सहिनीशी मी अजून मी सोळा दिवस उपोषण केलं पंढरपूरला आता माझा अकरावा दिवस आहे आज मला पाच सात दिवस तुझ्या सेट काही झोप नाही तुम्हाला ऐका ना काही म्हणजे जी भूमिका आता मांडली ना ती लिहून मी तुम्हाला चर्चेला निमंत्रित करतो आणि मी तुम्हाला एक सांगू का शेवटी चर्चेने यातला मार्ग निघू शकेल बाकी उपोषण आपण कशा करतो आणण्याकरता त्या करता ऐरणीवर आलेला आहे त्यामुळे तुम्ही त्या पत्राचा सन्मान करून चर्चेला या बिलकुल तर आता आम्ही ता सा ता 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 एक तारखेचा एक चक्का एक आवाहन दिलेलं होतं त्याच्या अगोदर हे सगळं दिलं तर उद्या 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 पत्र त्यामुळे आपल्याला आता या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत मी तुम्हाला उद्या पत्र देतो तुम्ही त्याच्या पत्राचा थोडस आदर घेऊन आणि या संदर्भात आपण चर्चे करता या चालेल तुम्ही पत्र तुम्ही ते बघे आता मी जे दोन मुद्दे सांगितलेले मला एक तर जे लिगली छत्तीस नंबर आहे त्याच्याप्रमाणे धनगड तर टी आपण कसंही काढू शकतो साहेब जर काढायचा तर नाही आपल्याला अधिकार नाही आला ना नाही आपण ते आपल्या लेखी आपल्याकडे नाही ले की तसा आपल्याला हरकत नाही तुम्ही त्या पद्धतीनं की याच्यावर काय कारवाई कराल किती दिवसात हे तुम्ही कशा पद्धतीने सोडवाल हे मला सविस्तर लिहून गेलं आपल्या सहीनं आणि ते जर मला पटलं पाहिजे आता आज काय झालंय मी जरी आज आपल्याशी बोलत असलो म्हणजे दीपक कोराणे हा आता समोर चेहरा किंवा आवाज जरी असला तर आपण की आमच्या जालन्यामध्ये जितके लोक या ड्रोन मध्ये शहरात दिसले त्याच्यापेक्षा डबल पोलिसांनी दहा वीस किलोमीटर काही जागा आणून ठेवल्या साहेब हातमध्ये हातमध्ये शहरात माणसांना जागाच नव्हती त्यांनी बाहेरच बाहेरच्या बाहेर निघून गेले सगळ्या लोकांचा विश्वास होण्याच्या यांच्या नजरा माझ्याकडे म्हणूनच काय आहे की माझं मत तेच आहे उपोषण धरणे आणि या सगळ्या गोष्टी या महत्वाच्या प्रश्न अपोरासमोर बसूनच सुटणार आहे चर्चा करतो आणि मग सगळ्यांना विश्वासात घेऊन कारण उद्या मी त्याविषयी निर्णय घेतो पण मला जसं मी म्हटलं की घेता ही काही नाही काही लागले असते